yawal शहरात रविवार दिनांक पंचवीस February रोजी दुपारी एक वाजता एका कार्यक्रमाचं आयोजन करून रेशन दुकानावर प्राप्त झालेल्या अंत्योदय कार्डधारकांसाठीच्या साड्या मान्यवरांच्या हस्ते गरजू रेशन कार्ड धारकांना देण्यात आल्या. yawal शहरातील नितीन माहूरकर यांच्या दुकानात हा कार्यक्रम पार पडला. राज्य शासनाकडून नुकतेच अंत्योदय कार्डासाठी प्रति कार्ड एक साडी प्राप्त झाली आहे. तेव्हा yawalच्या तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, पुरवठा अधिकारी अंकिता वाघमोडे, आर डी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली yawal शहरातील रेशन दुकानदार नितीन माहूरकर यांनी सुंदर अशी रांगोळी आपल्या रेशन दुकानाच्या बाहेर काढली आणि या ठिकाणी सन्मानाने रेशन कार्ड धारक महिलांना या ठिकाणी साडीचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शासनाकडून प्राप्त झालेल्या या साड्या सध्या रेशन दुकानाच्या माध्यमातून वितरणाचे काम yawal तालुक्यात तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.